Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आज आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खूप खास असणार आहे, कारण आज तुळशी विवाह आहे. आता तुळशी विवाह हा साजरी केला जातो, पण हा का साजरी केला जातो याचं उत्तर किंवा याची जी काही कथा आहे ती आपल्या पिढीला ठाऊक नाही. आपल्या पुढे येणारी जी पिढी असणार आहे तिला देखील या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. जेव्हा त्या पिढीला या गोष्टी माहिती होणार आहे तेव्हाच खऱ्या अर्थाने आपल्या रूढी परंपरा पुढे नेण्यास ते हातभार लावतील. तर स्वामी भक्त हो, आजची जी कथा असणार आहे ती तुम्ही शेवटपर्यंत आवर्जून ऐका आणि तुमच्या पाल्यांना देखील ती कथा सांगा, म्हणजे आपली जी काही संस्कृती आहे ती जपण्यासाठी मदत मिळेल. तर चला जाणून घेऊया तुळशी विवाहाची कथा नेमकं काय आहे ते. तर पौराणिक कथांनुसार जालंधर नावाचा एक असुर होता. वृंदा नावाच्या मुलीशी त्याचा विवाह झाला होता. आता वृंदा ही विष्णूची परमभक्त होती. वृंदाच्या पतिव्रत धर्मामुळे जालंधरला कोणीही मारू शकले नाही. जालंधरला आपल्या अजेयपणाचा अभिमान वाटू लागला आणि म्हणून तो स्वर्गातील मुलींचा छळ करू लागला. त्याच्या दहशतीने त्रस्त झालेले देवी देवता भगवान विष्णूंच्या आश्रयाला गेले आणि जालंधरच्या कोपापासून त्यांना वाचविण्यासाठी प्रार्थना देखील करू लागले. आता जालंधरची पत्नी वृंदा ही पतिव्रता स्त्री होती आणि म्हणूनच जालंधर पतिव्रत धर्माने अजेय होता. त्याला कोणीही पराभूत करू शकत नव्हतं. त्यामुळे जालंधरचा नाश करण्यासाठी वृंदाचा पतिव्रत धर्म भंग करणं आवश्यक होतं आणि याच कारणामुळे विष्णू भगवानांनी आपल्या मायेने जालंधरचे रूप धारण केले आणि फसवणुकीने वृंदाचा पतिव्रत धर्म नष्ट केला. यामुळे जालंधरची सत्ता संपुष्टात आली आणि युद्धात त्याचा पराभव झाला. वृंदाला ही फसवणूक लक्षात येताच ती संतापली आणि तिने विष्णू भगवानांना शिळा होण्याचा शाप दिला. त्यानंतर वृंदा स्वतः सती बनली. सती गेल्यानंतर जिथे वृंदा भस्म झाली तिथे तुळशीचं झाड उगवलं. देवतांच्या प्रार्थनेने वृंदाने आपला शाप मागे घेतला, परंतु विष्णू भगवानांनी वृंदाला केलेल्या फसवणुकीचा पश्चाताप झाला आणि त्यामुळे वृंदाचा शाप जिवंत ठेवण्यासाठी भगवान विष्णूंनी दगडी स्वरूपात आपले रूप प्रकट केले. त्या रूपालाच शाळीग्राम असं म्हटलं जातं. वृंदाची प्रतिष्ठा आणि पवित्रता राखण्यासाठी देवतांनी माता तुळशीचा विवाह भगवान विष्णूंच्या शाळीग्राम रूपाशी लावला. त्यामुळे दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीला तुळशी विवाह संपन्न होतो. अशा प्रकारे तुळशी विवाहाची ही छोटीशी कथा आहे, परंतु या कथेद्वारे नेमकं तुळशी मातेचा विवाह बाळकृष्णांशी किंवा शाळीग्रामशी का लावला जातो याचं कारण आपल्या समोर आलेलं आहे. तर स्वामी भक्त हो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. आता एकादशीच्या दिवशी जरी तुळशी विवाह संपन्न होत असला तरीही एकादशीच्या दिवसापासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत आपण आपल्या घरी कधीही तुळशी विवाह करू शकतो. ज्या घरामध्ये तुळशी मातेचा विवाह लावला जातो त्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते आणि लक्ष्मी कायमस्वरूपी अशा घरामध्ये वास करते असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्या घरामध्ये तुळशी विवाह हा झालाच पाहिजे. तुळस म्हटलं तर प्रत्येकाच्या घरामध्ये असते.
हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या रोपाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आयुर्वेदाच्या दृष्टीने किंवा आरोग्याच्या दृष्टीने देखील तुळस ही अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या घरात एक छोटीशी का होईना तुळस असायलाच हवी, कारण तुळस लावण्यासाठी फार जागा लागत नाही. अगदी छोट्याशा कुंडीमध्ये देखील तुळस छान प्रकारे फुलते. पण ज्या घरामध्ये तुळस छान प्रकारे फुलते आणि टवटवीत राहते त्या घरावर लक्ष्मी माता आणि विष्णू भगवान यांचा भरभरून आशीर्वाद असतो असं मानण्यात येतं. त्यामुळे आपल्या घरामध्ये तुळस ही असायलाच हवी. तर स्वामी भक्त हो, ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा shree swamisamarth, jay jay swamisamarth, shreeswamisamarth, jay jay swamisamarth. धन्यवाद.